काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर झालेल्या जिहादी हल्ल्याचा निषेध आणि पश्चिम बंगालमधील हिंदूंवरील अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या सिडको परिसरात हिंदू विराट सभा आयोजित करण्यात आली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज फाउंडेशनच्या वतीने आयोजित या सभेत हिंदू समाजावर होत असलेल्या हल्ल्यांविरोधात ज्वालाग्रही आवाज उठवण्यात आला. या सभेचे प्रमुख वक्ते भाजप आमदार गोपीचंद पडळकर होते. आपल्या भाषणात त्यांनी देशभर सुरू असलेल्या कथित लव जिहाद, धर्मांतर आणि लँड जिहाद विरोधात कठोर शब्दात भूमिका मांडली.
प्रवृत्ती आपल्या इथं आहे, तीच प्रवृत्ती आपल्या पुढे आज असून उभी आहे. आज लव जिहादच्या घटना घडतायत. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या काळामध्ये लोकांच्या सुनबाळेकडं जरी वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांनी त्यांचे हातपाय कलम केलेत. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे जर विचाराचे पाईक असू तर मग आज पण का धर्मांतरण होत आहे? आज पण का लव जिहाद होतोय? आज पण आपल्या मुलींच्याकडे का वाकड्या नजरेनं बघितलं जात आहे? याचा विचार करण्याची वेळ आज आपल्यावरती आलेली आहे. आज जर आपण हे सगळं प्रकरण बघून शांत बसत असू, आज ही आपल्या कानावरती रोज प्रकरण येत आहेत, मग तुम्ही घरापर्यंत यायची वाट बघताय का? तुमच्या घरामध्ये हे प्रकरण घडल्याच्या नंतर तुम्ही जागा होणार आहे का? आज गावामध्ये, शहरामध्ये, वाड्या वस्तीवरती हे सगळं लोन पोचलाय धर्मांतरणाचं आणि लव जिहादचं, लँड जिहादचं. किती लँड जिहाद झालेत? मोकळी जागा सरकारची धरली, टाका ताबा. मोकळी जागा सरकारची बघितली, बांधा मशीद. मोकळी जागा बघितली, दादागिरी करा. अरे वक्फ बोर्डाचं तुम्ही प्रकरण बघितलं परवा, लाखो एकर जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. कोण म्हणतंय 27 लाख आहे, कोण म्हणतंय 40 लाख आहे. मिलिटरीकडे जेवढी जमीन आहे, रेल्वेकडे जेवढी जमीन आहे, त्याच्यापेक्षा जास्त जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. कुठून आलं हे वक्फ बोर्ड? 1707 ला औरंग मेला. 1707 नंतर 1818 पर्यंत नंतर इंग्रज आले. इंग्रजानंतर 1947 ला भारत स्वतंत्र झाला. 1947 पर्यंत वक्फ बोर्ड नव्हता, म्हणजे औरंग्याच्या काळात पण नव्हता. बाहेर 57 मुस्लिम राष्ट्र आहेत. 57 मुस्लिम राष्ट्राचा विचार केला तर असा वक्फ बोर्डाचा जो कायदा आपल्या भारतामध्ये, असं कुठल्या देशामध्ये कायदा नाही आहे.
संभाजी महाराजांनी औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं, पण आजही त्याच प्रवृत्ती नव्या रूपात हिंदू समाजाला गिळंकृत करत आहेत. आपण अजूनही झोपेत आहोत, असा इशारा पडळकरांनी दिला.
पडळकर पुढे म्हणाले, शाळा कॉलेजमधील मुलींच्या वागणुकीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सध्या हिंदू मुलींना मुलं जन्माला घालण्याचं मशीन समजण्याची मानसिकता काही ठिकाणी तयार होत आहे. हे थांबवायला हवं. मुस्लिम धर्मात अनेक जाती असून त्या जातीत लग्न होत नाही, पण आमच्या मुलींना बाटवलं जातं. ही गंभीर बाब आहे. पडळकर यांनी पुढे सरकारकडे मागणी केली की राज्यातील सर्व मंदिरांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्याचे आदेश द्यावेत. प्रत्येक गावात धर्मदल स्थापन करण्याची गरज आहे. आजही धर्मांतर, लव जिहाद सुरूच आहे. मोकळ्या जागा पाहिल्या की तिथे मशिदी उभ्या राहतात. वक्फ बोर्डाकडे रेल्वे आणि सैन्य दलापेक्षा अधिक जमिनी आहेत. या सगळ्या गोष्टींवर ठोस कायदा आणि कारवाई आवश्यक आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. सभेला शिवसेना, भाजपसह हिंदू तत्वनिष्ठ संघटनांचे पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येने हिंदू बांधव उपस्थित होते. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव आणि जय श्रीरामच्या घोषणा देत सभेला जोश आला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संभाजी फाउंडेशन आणि प्रणित संकल हिंदू समाज यांच्या वतीने महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. छत्रपती संभाजी महाराज जयंतीचे आयोजन अध्यक्ष सागर खराडे, शोभनाबाई शिंदे, किशोर शिंदे यांच्या वतीने करण्यात आले होते.
महाराजांचं प्रभुत्व आहे. संस्कृत असू द्या, इंग्रजी असू द्या, मल्याळम असू द्या, इतर अनेक जगातल्या भाषा धर्मवीर संभाजी महाराजांना अवगत होत्या. योद्धे होते, मन आणि मनगट दोन्ही बाजूंनी परिपूर्ण होते. दादा, नियतीने जर साथ दिली असती आणि 32व्या वर्षी जर आमचा धर्मवीर संभाजी राजा धारातीर्थी पडला नसता तर मी खात्रीनं आपल्याला सांगतो, आज हिंदुस्थानात फडकत असणारा भगवा जगाच्या कानाकोपऱ्यात फडकताना दिसला असता. तेवढा वेग आपल्या राजाचा होता, तेवढं सामर्थ्य आपल्या राजाचं होतं. औरंग्या त्यांना झुकवू शकला नाही, औरंग्या त्यांना हरवू शकला नाही. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में.